हजार रुपयाने कांदा पडतोय याचा अर्थ याच्यामध्ये काळबीर आहे तुम्ही लक्षात घ्या लॉबिंग करते हे सगळे व्यापार मी लॉबिंग केलंय आणि इचं कांदा साठलाय की तुमच्या गाडीत कोण साठवाय तिकडे साठवा या मोद्याला दिसून दिलं पाहिजे की गुजरातच्या शेतकऱ्याची निराश करतो महादर आणि महाराष्ट्रात शेतकरी वाड्यावर सोडतो याच्या या मोद्याला गाडलाच पाहिजे हे राजकारण म्हणून आहे बरं का

यांना झोडून काढल्याशिवाय कलेक्टर साहेब येतात हे इथं नेत्याला पण बोलवलंय त्यांना पण नेते कलेक्टरला बोलू की तू कांदा खरेदी कर आता मागच्या वेळेस त्यांनी जखमारी दिली सत्तावीस रुपये परदेशी बाजार गेला आणि आज डायरेक्ट हजार अकराशे वर सातशे आठशे म्हणजे हजार बाराशे रुपयाचा छोटा